मी सादर आमंत्रित करते माने सर यांना.
सर्वांना नमस्कार. आज आपण महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त इथं जमलेले आहोत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष खजिने सर, या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सय्यद सर, विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच ईश्वरी आणि इतर मुलींनी ज्या पद्धतीने आपले मनोगत व्यक्त केले त्यात थोडीशी भर घालतो. महात्मा फुलेंकडे पाहताना एक काही गोष्टी महत्त्वाच्या लक्षात ठेवायचं मुलींनो, की मुलींच्या शिक्षणासाठी प्रथमतः जर कुणी पाऊल टाकलं असेल तर ते आहे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले. लक्षात घ्या, ज्या काळामध्ये स्त्रियांना घराच्या बाहेर निघू दिल्या जात नव्हतं त्या काळामध्ये यांनी लक्षात घेतलं, किती मोठा विचार महात्मा फुलेंच्या डोक्यात आला की फक्त पुरुष शिकून चालणार नाही, तर स्त्रीला शिकवलं तरच खऱ्या अर्थानं रथाची दोन चाकं व्यवस्थित चालतील आणि कुटुंबाची प्रगती लवकर होईल. बघा, स्वतः अगोदर स्वतः त्यांनी आपल्या पत्नीला म्हणजे शिकवलं आणि नंतर मग जगाला शिकवायला निघाले. हा आदर्श पाठ घालून देणारा एकमेव भारतातील हा व्यक्ती आज आपल्या सगळ्यांच्या समोर श्रद्धास्थान आहे. मित्रांनो, आपण शाळेमध्ये येत आहोत तर या थोर पुरुष माणसांच्या विचारांची अनेक वेगवेगळ्या ज्या गोष्टी आपले गुरुजी सांगतात, शिकवतात, त्यांच्या आठवणी आणि त्यांच्या विचारांची ओंजळ आपल्या अनुभवांच्या दप्तरामध्ये साठवत चला, कारण येणाऱ्या काळामध्ये तुम्हीच या देशाचे खरे शिल्पकार असणार आहेत. आणि महात्मा फुलेंच्या विचारावर तुम्ही जर चालाल, तुम्ही सगळ्या मुलं जर या दिशेने जाल, सावित्रीबाई फुलेंनी केलेलं संघर्ष आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी केलेला संघर्ष हे जर कामी लावायचं असेल, खरं तर लावतच आहात, कारण आज भारत देशाच्या राष्ट्रपती पदावर जर महिला असेल तर खरंच या महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंना म्हणजे अभिवादन करण्यासारखी गोष्ट आहे की त्यांच्या या कृतीमुळे आज भारत देशाची महिला राष्ट्रपती झालेली आहे. या ठिकाणी मुली बोलल्या, त्या मुलींनी कृतज्ञता व्यक्त केली की यांच्यामुळेच आम्ही इथं बोलू शकत आहोत. खरोखरच ही एक फार मोठी धन्यता आहे. पण कधी कधी खंत वाटते बाळांनो की महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले या दाम्पत्यानं एवढं मोठं काम करूनही भारतरत्न या पुरस्कारापासून त्यांना सदैव मागं राहावं लागलं, मागणी करावी लागते. लक्षात घ्या, आपल्याच भारत देशातलं हे उदाहरण आहे की सावित्रीबाई फुले असो, महात्मा फुले असो, या दोघांनाही भारतरत्न पुरस्कारासाठी मागणी करावी लागते, आंदोलनं करावी लागते. किती ही खेदाची गोष्ट आहे. चला, काही हरकत नाही, पण भारतरत्न पुरस्काराच्या कितीतरी पटीने फार मोठं काम महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं आहे. मित्रांनो, इथं उल्लेखही केला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा की त्यांनी महात्मा फुलेंना गुरु मानलं होतं, गुरु मानत होते. आणि तिथं एका मुलीनं उद्धृत पण केलं की जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा जागतिक लेवलचा कीर्तिवंत माणूस महात्मा फुलेंना गुरु मानत असेल तर निश्चितच आम्हाला असं वाटतं की महात्मा फुले किती ग्रेट असतील. आपण सातत्यानं आंबेडकरांचे विचार ऐकतो, संविधानाच्या दिशेने आपण काम करतो. एवढा मोठं काम करणाऱ्या माणसाचा गुरु जर महात्मा फुले असतील तर नक्कीच किती ग्रेट असतील याचा विचार चिंतन होणं अपेक्षित आहे. बाळांनो, आज ज्या पद्धतीने इथं तुम्ही आपले विचार मांडले ते विचार आपल्या कृतीत आणा आणि सातत्यानं आपण आणत आहोत. आणि शिक्षण हे असं एक महत्त्वाचं माध्यम आहे ज्या माध्यमातून माणसाला तिसरा डोळा मिळालेला आहे. ओरिजिनल निसर्गानं दिलेले दोन डोळे आहेत, पण शिक्षण हे एक असा तिसरा डोळा आहे, असं एक शस्त्र आहे. या शस्त्राच्या द्वारे आपण जगावर म्हणजे राज्य करू शकतो, कुठल्याही संकटावर मात करू शकतो, असं या ठिकाणी सांगून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.